एवढे जे घरी जास्तीत जास्त लोकांच्या याच्यामध्ये तर घरी काय नसते तुमच्याकडे, या चटण्या दोन प्रकारच्या नसतात, गरम मसाला नसतो आणि ही कस्तुरी मेथी हे रेग्युलर जेवणामध्ये वापरत नाहीत, हे फक्त ॲडिशनल आहे. बाकी सर्व आमचं जे घरी वापरत आहे सर्व मसाले तेच आम्ही वापरतो. ते आहे इकडे ते आपली अंडा ग्रेव्ही बनवून ठेवलेली आहे आपण नॉनव्हेजचे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण आहोत घराच्या पाठीमागे, इथं आंबा आपण काढलं होतं तिथे वैरण कापण्यासाठी. ही वैरण आपण ठेवले होते कारण तिकडच्या बाजूनं थोडासा आंब्याला आड होतो, कारण हे आंबं हाताला खाली वरून हाताने काढण्याजोगे इथपर्यंत होते, त्यामुळे वैरण कापले होते. आता वैरण झाले मोठी बरीचशी, आजकट झाले, आता हे कापायला चालू आहे. दोन तीन दिवसाचे आहे. हे एक कवळा आता कापून नेला आहे हा एवढ्या जागेचा, आता दुसरा कवळा कापायचा तो पण न्यायचा. आणि त्याच्यानंतर मग काय असेल ते उद्या वैरण घ्यायचे. तर मित्रांनो मी वैरण वगैरे घरातून जेवण वगैरे झाल्यानंतर आलो हॉटेलमध्ये आणि आता आपण चाललो आहे मार्केटमध्ये. साफसफाई वगैरे झालेली आहे. आता मार्केट आणल्यानंतर मग सुरू करणार आहे जेवणाला. वातावरण दोन तीन दिवस झालं बिघडलेलं. शेतातली कामं जी पेरणीची वगैरे होती, मेन मेन कामं सर्व झालेली आहेत. घराशेजारचं जे शेत आहे त्यातलं खत विचकडून पण झालं आहे काल संध्याकाळी. तिथे आता पीक काय करायचं काय नाही तो विचार चालूच आहे. बाकी आता मेन जे महत्त्वाचं काम होतं ते कंप्लीट झालं आहेत शेतातले. औषध फवारणी वगैरे ही सर्व कामं आहेत, पण ती आपण पाऊस चालू झाल्यानंतर पण करू शकतो, त्याचा काय अडचण येत नाही. त्याला म्हणजे एवढी इमर्जन्सी नाही की ते करायलाच पाहिजे, नाही तर पाऊस आल्यानंतर त्याचं काय होईल असं काय नाही सीन. तर आता आपण मार्केटला जाऊया. त्या मार्केट करून आल्यानंतर मग हॉटेलमध्ये सर्व कामाला सुरुवात करायची आहे. उद्या अमावस्या आहे, आजपासून संध्याकाळपासून रोडला बऱ्यापैकी गर्दी होईल. आज शक्यता संध्याकाळी गर्दी होऊ शकते. आज बुधवार आहे, बुधवारी आपल्याला बऱ्यापैकी गर्दी असतेच, पण अमावस्यामुळं ग्राहक म्हणजे देवदर्शनासाठी जाणारे शाकाहारी वगैरे जेवायला थांबणार थांबणारे थांबतात. जास्त रोडला गर्दी नसेल, बॅक टू बॅक गाडी नसेल तर थोडेफार ग्राहक होतील, आणि बॅक टू बॅक गाडी असेल तर गाडी थांबवायला बघत नाहीत, थेट आदमापूरशिवाय कुठे गाडी थांबत नाही. नशिबाचा खेळ आहे, जे होईल ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळेलच. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आधीमध्ये असं स्किप करत जाऊ नका व्हिडिओ, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या. चालायला उ उभारायला येत नाही अजून, दुखतं इंजेक्शन केलेलं. आता खेळणी केवढे पसारा केलायस, खेळायस आणि परत चालायला येणार म्हणून रडायला आलायस.
ठेव की बाळा तो पसारा सगळा. येत ना.
हां ये की मग चालत. <laughs> तुला उठता येत नाही? आलो. उठ की मला.
पप्पा इकडे या की जरासं.
हं. कशाला?
या की सांग.
कशाला सांग?
या
का सांग?
इकडे या,
अरे तेच विचारलंय, कशासाठी आहे?
इकडे या काम महत्वाचं
काय काम आहे ते सांग. महत्वाचं असू दे, सांग मला. हम्म.
त्याकडे सांगतो खरं माझ्याकडे या
अरे चहा करायचा आणि तुझ्या याचा काय संबंध आहे?
हम्म, चहा पिल्यावर काय येते असं? आम्ही त्या बिल मग चहा प्यायच्या अगोदर बसून.
हा गष्टच गष्ट झालं. घष्टच घष्ट झालं, त्याला चालाही ना आलंय अजून. इतकी आहे. या. काय कराय रे शिव? काय कराय?
मम्मी काय
चालत जा की मला, चालत जा की रे. त्या चौकटीला धरण उठ.
नाही.
याचा पाय अजून पण सरळ झालेला नाही, असाच जातो इकडे तिकडे. मित्रांनो, मार्केटमधून मी आलोय आता हॉटेलमध्ये. जेवणाला सुरुवात केली ऑलरेडी आपण. हा झालेलं आता सव्वा तीन साडेतीन वाजले असतील. शाकाहारी जेवणाला सुरुवात केली आहे. त्याच्यानंतर मग मसाले वगैरे सर्वच करायचं आलं मांसाहारी जेवणासकट. चिकनची ऑर्डर दिली, चिकन येईल थोड्या वेळानंतर. त्याच्यानंतर मग ते स्टॉक वगैरे काढून रस्सा वगैरे मारायचा आहे. हा केलेला म्हणजे हा आपण मसाला केलेला आहे मांसाहारी रश्श्याचा. बाकी इकडे खोबरं आहे, अजून मसाला करायचा बाकी आहे. आणि आज व्हेज भाजीमध्ये आहे कोबी, कोबी आज बनवणार आहोत आपण. आणि हा इकडे आपला जो मसाल्याचा डबा आहे ते रिफिल करायला आला आहे. आता जेवढी आता याच्यात कमी आहे ती सर्व याच्यात रिफिल करायला चालू आहेत. हा इकडे गरम मसाला, हे काय
बुक्की चटणी, साखर, आपल्याला तडक्याला हे लागतंय ना लसूण आणि आलं, परत बेगडी मिरची, आणखीन हे आहे मोहरी, जिरे, कस्तुरी मेथी, कांदा लसूण आपला घरचा घाटी मसाला बोलतात तो, हळद आणि मीठ.
आलं लसूण.
जास्त मसाले आम्ही वापरत नाही.
हा, एवढे जे घरी जास्तीत जास्त लोकांच्या याच्यामध्ये तर घरी काय नसते तुमच्याकडे. या चटण्या दोन प्रकारच्या नसतात, गरम मसाला नसतो आणि ही कस्तुरी मेथी. हे रेग्युलर जेवणामध्ये वापरत नाहीत, हे फक्त ॲडिशनल आहे. बाकी सर्व आमचं जे घरी वापरत आहे सर्व मसाले तेच आम्ही वापरतो. ही बेगडी मिरची, बाकी असं काय वेगळं नाही आहे. हे वातावरण एवढं बिघडलं आहे, आता पावणे पाच वाजले आहेत, पण आज दिवसभरात हे असं वातावरण आहे. एकदा पण असं कुठं ऊन पडलेलं बघितलं नाही मी. दिवसभर असंच वातावरण आहे, पाऊस पडलेला नाही. कुठे कुठे पाऊस झाला आहे, कुठे कुठे नाही. गडगडते असंही ढग आलेले आहेत कायमस्वरूपी. मग सकाळपासून असं वातावरण आहेच, सगळीकडे पॅक व्हायला लागलं आहे. पाऊस येतोय का नाही माहिती नाही, पण आज पाऊस आला तर आज बिझनेसचा दिवस आहे, अमावस्या लागते प्लस बुधवार आहे. पाऊस जर आला तर बिझनेसचं थोडं नुकसान म्हणजे वांदं होऊ शकतं, बिझनेस कमी होऊ शकतो. आता पाणी पण चालू आहे, इकडे पाणी भरायला पण चालू आहे. आपण हे जे खर्चाला इथे भांडी वगैरे धुवायला पाणी जे वापरतोय, आता हे टप वगैरे मी एक्स्ट्रा जे भरून का ठेवतोय, कारण परत मोटर चालू करायला जावं लागतं. त्याच्यापेक्षा एकदा भरून ठेवलं की दोन दिवस जातं. आणि हा आपला सेंटेक्स, हा सेंटेक्स आणि हे आता हे एवढं भरून ठेवलं आहे, बघू या दोन दिवस तरी पाणी जाईल. हे बाहेरची क्लिनिंग वगैरे झालेली आहे, फ्लोअर वगैरे स्वच्छ केला आहे. सव्वा पाच झालेले आहेत. हे बाहेरचं वातावरण, या हॉटेलच्या वरतीच बरेचसे ढग साचलेत. या इकडच्या बाजूला पूर्ण क्लीन आहे, क्लीन असं म्हणता येत नाही, थोडेफार आहेत. इकडे इथून जे सुरुवात होते ढगाची ते इथे पूर्ण गच्च आहे. हे असं इकडनं पूर्ण गच्च झालेलं आहे. मग हा पाऊस पडतो की नाही मला पण माहिती नाही, मी काय तज्ज्ञ नाही एवढा याच्यातला. हे जुन्या लोकांना बरोबर माहिती होतं, म्हणजे आज जी म्हातारी माणसं आहेत त्यांना विचारलं ना की आज पाऊस पडणार काय, ते बरोबर अंदाज सांगतात पडणार, नाहीतर नाही. किती पण वातावरण झालं असेल आणि जर त्यांना विचारलं ते नाही म्हणाले तर पाऊस त्या दिवशी पडत पण नाही, कारण ते वारं वगैरे सगळे डिपेंड करते. तो अंदाज लावणारे आता ती माणसं जुनी आहेत तवर आहेत, ती गेल्यानंतर मग कोण असा अंदाज बांधणार. हवामान खात्यावरतीच आपण विश्वास ठेवायचा. चला तर मग आता राहिलेली कामं आपण कंप्लीट करायला सुरुवात करूया. पाऊस येईल नाही येईल माहिती नाही मला, पण आपल्याला आज तयारी करून ठेवायची आहे, बॅकअप प्लॅन करून ठेवणार आहे, कारण आज अमावस्या असल्यामुळं संध्याकाळी आता थोड्या वेळानंतर गर्दी चालू होईल रस्त्याला. उद्या मेन अमावस्या, पण काकड आरतीसाठी आजच लोक भक्त भाविक सगळे जायला सुरुवात करणार.
आता या आतनं बघितल्यानंतर या दरवाजावरती जे रिफ्लेक्शन आहे, असं वाटलं मला की काहीतरी गाडी वगैरे आली आहे, पण बाहेर बघितलं तर हे वातावरण बघा. मला वाटतं दिवसभरात ना आत्ता पहिल्यांदा सूर्य दिसतोय, दिसत पण नाही आहे. हा दिवसभर वातावरण ढगाळ, आणखीन ह्या बाजूला थोडंसं क्लिअर आहे, त्याच्यामुळं थोडंफार आता आहे सायंकाळी ज्यावेळी सूर्यास्त होतो त्यावेळेचं वातावरण खूप छान झालं आहे. त्याचं हॉटेलवरती उजेड पडला आहे मस्तपैकी. आणि ते दरवाजावरती ज्यावेळी मला दिसलं आतमधून किचनमधून, त्यावेळी या एखादी गाडी वगैरे आली की काय म्हणून मी बाहेर आलो आणि त्यावेळी माझं लक्ष गेलं इकडे. तर म्हणलं हे वातावरण असं झालं होतं तर याचा व्हिडिओ करावा, छानपैकी सगळ्यांना दाखवावं वातावरण गावाकडचं पण कसं असतं ते. बाकी मगाशी थोडे ठेमके पडत होते, पाऊस असा आलेला नाही आहे, ढगाळ वातावरण अद्याप आहे, पूर्ण असं क्लिअर वातावरण नाही आहे, पण पावसाची चिन्ह दिसत नाहीत. तंदूर पेटतोय, अजून एक अर्धा तास लागणार तंदूर पूर्णपणे येण्यासाठी. हा इकडे आपण तंदूरचा आटा मळून ठेवला आहे, जेवण पूर्ण हॉटकेसमध्ये ठेवलेलं आहे. आज ते वरण आहे, वरणात जास्त मारलेलं आहे कारण अमावस्याला जाणारे जर ग्राहक आले, बाळूमामाच्या दर्शनासाठी जाणार आहे, तर जास्तीत जास्त शाकाहारी जेवणार. ते आहे इकडे ती आपली अंडा ग्रेव्ही बनवून ठेवलेली आहे आपण नॉनव्हेजची. ही चिकन मसाला, मटन मसाला किंवा अंडा ग्रेव्ही, अंडा करी कोणतीही ऑर्डर आली तरी त्या सर्व ऑर्डरला ही ग्रेव्ही चालते. आता सॉसपॅनमध्ये आहे शिजते. ही आता चिकन फ्रायची एक ऑर्डर आलेली आहे. आता पावणे दहा वाजले, त्याच्या अगोदर बरेचसे ऑर्डर गेले, पण व्हिडिओ केले नाहीत कारण एकदम टेबल लागले होते, त्याच्यामुळं व्हिडिओ जमले नाहीत करायला. तर आत्तापासून व्हिडिओ सुरुवात करतोय. आज गर्दी म्हणावी तशी नाही झाली, म्हणजे बाहेरचं ग्राहक तर येत नाही, लोकलचंच ग्राहक आहे आपलं, रो रेग्युलर आहेत ते. आता ही डिश मारायला चालू आहे.
त्यानंतर ही चिकन फ्रायची एक ऑर्डर आली होती, ती पूर्ण ऑर्डर तयार झाली, पिकअप होईल ताट. नेक्स्ट ऑर्डर आपल्याला एक चिकन फ्राय आणि एक एमटी ताट आलेलं आहे. ते ताटं तयार झाले तर रोटी लावण्यानंतर ही ऑर्डर पिकअप होईल. चिकन फ्राय, चिकन मसाला एक. मित्रांनो, रात्रीचे सव्वा बारा वाजलेले आहेत. आपला एक निर्णय आपलं नुकसान किंवा फायदा ठरवू शकतं, याचा एक अनुभव आत्ताचा सांगतो तुम्हाला. आज डिसिजन घेतला होता आपण जेवण थोडं जास्त ठेवायचं, बॅकअप प्लॅन पण करून ठेवायचा बऱ्यापैकी, कारण उद्या अमावस्या चालू होते आणि आज अमावस्यासाठी म्हणजे बाळूमामांच्या दर्शनासाठी बा आदमापूरला जाणारे भक्तमंडळी आज संध्याकाळपासूनच जायला बऱ्यापैकी सुरुवात होते. आणि जसं नऊ वाजतील, साडेनऊ वाजतील आणि दहा वाजतील तसं तसं गर्दी रस्त्याला भयानक वाढायला चालू होते आणि हॉटेलला पण गर्दी जाम होते. पण आज झालं उलटंच. आज आज अद्याप बाहेर अजून पण गाड्या चालू झालेल्या नाही आहेत आदमापूरला वगैरे जाण्यासाठी. एकदम किरकोळ प्रमाणात गाड्या जात आहेत, टू व्हीलर फोर व्हीलर जात आहेत, पण एकदम किरकोळ. आता मागच्या काही व्हिडिओमध्ये बघितलं असाल तुम्ही, एकदा रांग लागली की कंटिन्युअसली गाडींची रांग लागलेली असते. पण ह्या अमावस्याला असं काही बघायला मिळत नाही. शक्यता आहे की उद्या सकाळी लोक बाहेर पडतील आणि उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत थोडाफार आपल्याला बिझनेस होऊ शकेल. आज वाटलं होतं आपल्याला, आज बुधवार आहे, ग्राहक होतात आपल्याला रेग्युलर जे लोकलचे आहेत आपल्याला जसं होतात तसे ग्राहक झाले, पण बाहेरचं जे दर्शनासाठी वगैरे आले भक्तमंडळ वगैरे ती ग्राहक आपल्याला झाले नाहीत, कारण अजूनपर्यंत गाड्या गेलेल्याच नाही आता दर्शनासाठी. त्यामुळे आपण एक चिकनवाल्याला सांगून ठेवलं होतं की बाबा एक दोन किलो किंवा तीन किलो किंवा एक किलो काही चिकन क्वांटिटीमध्ये आपल्याला लागू शकतं. साडेआठ नऊच्या दरम्यान आम्ही तुम्हाला फोन करतो, फोन आल्यानंतर तुम्ही तयार करून घेऊन या. पण त्यांना एवढं पण सांगितलं होतं की जोपर्यंत फोन येत नाही तोपर्यंत तुम्ही पक्षी वगैरे कापून तयार वगैरे करून आणू नका, माझा फोन आला तरच या. का असं सांगितलं होतं, कारण सहा सात वाजता आपल्याकडे इकडं आदमापूरला जायला गाड्या चालू होतात आणि साडेसात आठ वाजलं तरी गाड्या किरकोळ म्हणजे आपले जे रेग्युलर जातात तशाच होत्या. त्यामुळे त्यांना मी चिकन नको म्हणून सांगितलं आणि तो निर्णय माझा थोडासा कमी आला, कारण ते चिकन घेतलं असतं दोन ते तीन किलो चिकन वेस्टेज गेलं असतं, अंगावर पडलं असतं, कारण आज बाहेरचं ग्राहक झालंच नाही. आता सीन असं आहे की आता बऱ्यापैकी लोक जातात दर्शनाला, डायरेक्ट जात नाहीत, वस्ती करतात, वसतिगृहात जातात किंवा अजून कुठेतरी वस्ती करतात. त्यामुळे जाताना नॉनव्हेज खाऊन जातील पण आणि जाऊन सकाळी अंग आंघोळ वगैरे करून काकड आरतीला जातात. त्यामुळे बऱ्यापैकी नॉनव्हेजचं जेवण जातं. उद्या पूर्णतः शाकाहारी जेवण जाईल, त्याच्यामुळे थोडीफार तयारी करून ठेवायचं असं मी प्लॅन केला होता, पण ऐन वेळेला थोडंसं हात आवरलं आणि आपलं रेग्युलर जेवढं जेवण असतं तेवढंच केलं. वाटलं तर आपण जेवण वाढवू शकतो म्हणून आपण काय जेवणाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवलं नाही.
त्यामुळे याचा अर्थ असा आहे की आपलं जे बाहेरचं ग्राहक जे असतं अमावस्याला ते ग्राहक झालेलं नाही आहे. आपलं जे लोकलचं ग्राहक होतं तेवढंच झालेलं आहे. आणि जसं बुधवारी प्रत्येक गुरु बुधवारी असतं ग्राहक, सेम ग्राहक होता, त्याच्यामुळं नुकसानीमध्ये जाता जाता वाचलो असं मी म्हणेन, कारण एक निर्णय थोडासा बऱ्यापैकी आपल्याला फायदेशीर ठरलेला आहे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.